तिकडे pune जिल्ह्यातील थेऊरमध्ये रात्री पन्नास घरांमध्ये पाणी शिरलं होतं. NDRFच्या जवानांनी सखल भागातील लोकांना बाहेर काढलंय. थेऊरसह dhayari आणि indapurमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक घरांमध्ये पाणी घुसलं होतं. पन्नास ते साठ जणांची या पाण्यातून सुखरूप सुटका करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मंदार गोंसारी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मंदार, नेमकं काय घडलेलं होतं आणि सध्या या नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आल्याची माहिती कळते, काय परिस्थिती आहे सध्या?
काल रात्री साधारणपणे आठ साडेआठ नंतर pune जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आणि pune ग्रामीणमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस कोसळला, ज्यामुळं theur हा जो भाग आहे त्या theur गावातील सखल भागांमध्ये पाणी शिरलं रात्री. त्यामुळं NDRFच्या टीमला पाचारण करण्यात आलं होतं आणि जी लोकं अडकलेली होती सखल भागामध्ये पाणी शिरल्यामुळं त्यांना NDRFच्या जवानांनी बाहेर काढलेलं आहे. सध्या पावसाची संततधार सुरू आहे, मात्र पावसाची तीव्रता कमी झालेली आहे. प्रशासन या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे.
मंदार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.